धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी संदर्भात सरकारच्या उदासीन भूमिकेच्या निषेधार्थ रुई येथे जलसमाधी आंदोलन. हरिभाऊ चौरे यांच्यासह धनगर समाज बांधवांचा जीवभर उदार होत केला सरकारचा निषेध. धनगर समाजाची प्रमुख मागणी असणारी एसटी आरक्षण अंमलबजावणी करण्याबाबत गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने होत आहे. संपूर्ण राज्यभर आरक्षण अंमलबजावणी करण्याबाबत धनगर समाजाच्या वतीने विविध आंदोलने, रास्ता रोको केले गेले. मागील काही दिवसापूर्वी जालना येथे दीपक बोराडे यांनी अमरण उपोषण केले होते. या उपोषण दरम्यान मोठ्या संख्येने धनगर समाजाची एकजूट दिसून आली. त्याच पार्श्वभूमीवर सरकारच्या निषेधार्थ रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे हरिभाऊ चौरे, गणेश कोरडे, पवन डोईफोडे या धनगर समाज बांधवांनी भद्रायणी नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करत सरकारच्या उदासीन भूमिकेचा निषेध नोंदवला आहे. रुई येथील धनगर समाज बांधवांनी जलसमाधी आंदोलन करणार असल्याने तहसील प्रशासन व पोलीस प्रशासन हादरले होते. जलसमाधी आंदोलन प्रसंगी प्रशासन सकाळपासूनच आंदोलनस्थळी तळ ठेकून होते, तर रुई, भारडी येथील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनगर समाज बांधवांचे जीव घेण्याइतपत सरकारने अंत न पाहता धनगर समाजाला आपला न्याय हक्क द्यावा, अन्यथा सरकारला फार मोठी किंमत मोजावी लागेल, असे मत जलसमाधी आंदोलनकर्ते भाऊसाहेब चौरे यांनी व्यक्त केले आहे.